तुम्ही या आजी आजोबांच्या पाठीमागे अत्यंत निमुळता रस्ता पाहता. ही वसाहत कैकाडी समाजांची आहे. याच वसाहतीत राहणाऱ्या दिलीप जाधव नामक ऊसतोड मजूर पोटाची खळगी भरण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात जातो. मुलगा आदित्य जाधव कै वसंतराव नाईक आश्रम शाळेत शिकतो. 6 महिने आईवडिलांबरोबर जायचा. त्याला कुस्ती खेळण्याचा छंद लागला, तो शिकत गेला. यावर्षी तो 10वीच्या वर्गात प्रवेश घेतो आहे. मात्र त्याने केलेल्या अथक परिश्रमामुळे व्हिएतनाम येथे एशिया चॅम्पियनशिप स्पर्धेत सिल्वर मेडल मिळवून आदित्य जाधव याने भारत देशाचे नाव तर उंचावले, अंबेजोगाई शहर व आश्रम शाळेचे नाव देशपातळीवर चर्चेत आले. एवढ्या कमी वयात आदित्य जाधवने गगनाला गवसणी घातली. मेडल घेऊन आल्यानंतर त्याचा सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी सत्कार केला. एका ऊसतोड मजुरांचा मुलगा, त्याने एवढी उंच भरारी घेऊन देश, जिल्हा, शहराचे नाव मोठे केले. त्याने शब्द दिलाय, पुढील स्पर्धेत गोल्ड मेडल्स घेऊन येणार. त्यासाठी अपार कष्ट घ्यावे लागणार हे सत्य असले तरी वडिलांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून ही आजही त्यांनी हिंमत सोडली नाही. दिलीप जाधव म्हणतात, मी काहीही करेन, मुलाला कमी पडू देणार नाही. मात्र जेव्हा एक तरुण वडील ऊसतोड मजूर असूनही एवढी झेप घेतो, त्याला आर्थिक साथ मिळाली तर तो अधिक जोमाने प्रयत्न करू शकेल. आजही आदित्यच्या घराकडे जाणारा रस्ता 2 फुटाचा आहे. तो आज हरियाणा राज्यात स्पर्धेसाठी गेलाय. अंबेजोगाईकर कलाकाराची कदर कधी करणार? समाजात दानशूर व्यक्ती, प्रतिष्ठान, संस्था यांनी अशा खेळाडूचे पालकत्व घेऊन त्याच्या पाठीशी उभे राहिले तर आणखीन समाजातून आदित्य सारखे तरुण आपल्या कलागुणाच्या जोरावर शहराचे, देशाचे नाव उंचावतील, एवढे मात्र नक्की. काय तुमचं?
भीमराव शंकर जाधव. आम्ही भीक मागून कसं तरी शिकले त्याला. ते पुढे आला बिचारा, त्याच्या नशिबानं आला, आपल्या नशिबानं आला नाही. त्याच्या नशिबात त्या खेळ आला, बरोबर आहे? ते ते चांगल्या त्या पद्धतीत त्याला सांभाळलं मला. तर लेख काय ते भारीच झाला, ते का भारी येऊ नये, मग आम्ही भीक मागून सांभाळले. ते ते कुठे तुकडे पडलेले खाल्ले आम्ही, पण त्याला नीट केले तुमच्या इच्छा आणि तुम्ही काय करायचे ते देवाचे कृपा आहे. बरोबर.
एवढंच आहे सर, माझं काय करणे पण
तुमचा मुलगा काय करताय?
मुलगा ऊस तोड, गाड्या ऊस तोडते.
आता
ऊस तोडते. हा.
आता नातवानं तुमचं एवढं नाव देशभरामध्ये केलंय, तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं आनंद वाटते. मला आनंद वाटले. मी आनंद आनंद वाटते मला, काय अवघड वाटले नाही, आनंद वाटले. माझं नाव कमीला त्याने म्हणून आनंद वाटते.
आमचा देशातून आमचा नातू पहिला नंबर काढलाय, आम्हाला अभिमान वाटतंय. आम्हाला कुस्तीमध्ये आमचा नातू एवढा जिंकला, आम्हाला फार आनंद वाटला.
लहानपण
लहानपणापासून आम्ही भीक मागून शाळा शिकवलं, त्याला कुस्तीमध्ये घातलं. लेकानं माझं लई घेतलं त्यानं काळजी की का मुरी माझा नातू मोठा होईल माझा लेक म्हणून त्यानं केलं. एवढं माझ्या राजानं सगळं आमचा अभिमान राखला.